उपस्थित आपले खासदार आणि उमेदवार सन्मान्यंबर कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सगळ्या माझ्या भगिनी दोन दिवसाच्या निरोपावर आपापली वाहन घेऊन या ठिकाणी सगळे माझे ज्येष्ठ तरुण सहकारी आणि पत्रकार परिषद हमरा जेंटलवाशन कोरा मस्त लगा। तुम मनाते मामले बोलते, तब पुलिस जाती है रुन्हया पर रिपोर्ट कर। हम राजनीति मनाने में बोलते, बोल मत कर, तुम चार बोलता, उन बोलते, जब बोलना तो चलता है किसी को। जनसेवक आहे याचा फोन चोवीस तास चालू अस लाख उपाय अनेकांचा ऐकलं फोन नंबर कोणाला कधी मी सुद्धा ज्यावेळेस पासून हे दगड आलो त्यावेळेस पासून ते कधी माणसाकडे बरे नव्हतं

असा असा ऍक्सिडेंट त्यांना ब्शी पोलीस स्टेशन किंवा रॉई पोलीस स्टेशन फोन नंबर नाही तर तू माझ्यासाठी फोन केला बार्शी पोलीस स्टेशन केला त्यांनी वाईल्डला सगळं केलं तो मेसेज बसवला आणि वेळेवर मदत मिळाली त्यांना अनेक

मुख्यमंत्री असताना त्यांच्या मिस कॉल मला मी कोणीतरी सांगितलं असायचं मी मुद्दाम कॉल केले मला पाठशाळाला कोण आला काय अडचण का नाही म्हणून

बाहेरच्या एनर्जा तालुक्याने ओळखल त्यांचे काय चाललंय आता त्याला बरं लागलं तसंच बोलावं म्हणलं तुमचं काय चाललंय माझ्या आधी झालेलं आता तुम्ही आमच्या मागे वरती वती ते म्हणजे पक्षाला आवडत त्यांनी म्हणजे चहायला वगैरे चहा द्यायचा शेरे वडा वगैरे मैं तुम्हारे पास योग्य रहना आप जनों ने किया किये राज्य को कुम्भ में तेरी आपका क्या मायने अनेक चीज़ें मी काय धनुष्य पान घेऊन खाली वर द्रौपदी सरांना नव्हतं पंच्याऐंशीला मला उभा मला उभा उभार